राम राम मंडळी, आज आहे नवरदेवाची हळद, तर त्याचा हा ब्लॉग बनवला आहे. तर आजच्या ब्लॉगमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. तर त्यासाठी सर्व तयारी सुरू केली, मंडप पण टाकलेला आहे. आता आम्ही <clears throat> रांगोळी वगैरे काढणार आहे, तर रांगोळी पण काढून झालेली आहे. नवरदेवाच्या भावांनी भाऊची हळद म्हणून रांगोळी काढली आणि छोटंसं डेकोरेशन करण्याचा प्रयत्न केला आहे. म्हणजे छान दिसतंय, मस्तपैकी दिसतंय. कसं गावाकडे वेगळं डेकोरेशन पडतं आणि हॉलमध्ये वेगळं असतं.
बिंदास तुलाच करते उभा.
तर मुलं पण एन्जॉय करतायत, पण गावाकडच्या लग्नात जी मज्जा आहे ते शहरातल्या लग्नात नाही आहे.
बेकार आहे.
इकडे सर्व हळकुंड फोडण्याचं काम सुरू आहे.
आता त्या मला म्हणे तूच जाय, आता मला नाही येणं व्हायचं, मी करते तवर ते काय बारीक सारीक करायचं तेवढं कर.
सर्वजण बाया हळकुंड फोडत आहेत, म्हणजे ह्या हळकुंड भिजवून फोडतात. तर सर्व म्हणजे 5 बायांनी किंवा 7 बायांनी 5-5 हळकुंड फोडायचे असतात.
येते. नाही नाही, मळ्यात ते आंबील आणि ते पीठ आणि ते आणून दिलं, मला तुम्ही करा.
तर बाया ह्या आलेल्या आहेत हळद दळण्यासाठी आणि हळकुंड फोडत आहेत.
आज जत्रा आहे ना आमच्या ते करायचं आणि ते न्यायचं संध्याकाळी 8ला राहतात.
तर ह्या आमच्याच नातेवाईक आहेत सर्वजण,
तुमची झाली पालथी? नाही नाही.
गप्पा मारून फोडतायत सर्व हळकुंड. तर मी पण फोडलेत, माझ्या आईने पण फोडलेत. सकाळ झाली, सकाळचं वातावरण पहा कसं मस्त वाटतं इथे.
हम्म.
आणि विशेष म्हणजे त्यांच्या शेजारीच पाट आहे आणि हे पाटाला पाणी चालू आहे. नेमकं त्याच वेळेला पाटाला पाणी आलेलं होतं आणि खूप प्रमाणात पाणी चालू आहे, त्यामुळं पाटाच्या कडेची झाडं पण अशी हिरवीगार दिसत आहेत.
हं. तू गायांचे बनव है ना.
त्यांना काही पाण्याचा प्रॉब्लेम नाही आहे. पाटाच्या कडेला शेतात राहतात म्हणल्यावर, आणि शेतात राहिलं तर भरं मोठं घर असतं. तसं त्यांचा असा हा वाडा बनवल्यासारखा बनवलं आहे. पहिल्या काळात वाडे असायचे, आताच्या काळात हे जाळीचं कुंपण करून कुंपण केलं आहे त्यांनी आणि हे बनवलं आहे. तर इथे ते गाया बांधण्यासाठी गोठा बनवला आहे, आतमध्ये गाया बांधतात, मध्ये मंडप आणि हे त्यांचे दोन्ही तिन्ही घरं आहे. आणि हे आपली हळदीसाठी सगळी तयारी केलेली. सकाळी असल्यामुळं सर्वजण सकाळच्या तयारीत येते. गावाकडे कसे ब्रश घ्यायचा, ब्रश करायचा, चालत चालत मस्तपैकी एक मग घ्यायचा किंवा एक तांब्या घ्यायचा आणि तोंड धुवायचं खसखस. इथं काय बेसिन बेसिन प्रकार नसतो. नवरदेवाच्या पप्पानी दूध काढलंय. ह्या गायाला धुण्यासाठी पण सगळं मस्तपैकी लावलंय वरती शॉवर. म्हणजे गाया जर गरम झाल्या तर त्या शॉवर फक्त चालू करू द्यायचं. शॉवर चालू केला का आपण जशी शॉवर खाली आंघोळ करतो तशी गायांना आंघोळ घातली जाते. सगळी व्यवस्था करून ठेवलेली आहे त्यांनी. आणि आणखीन गाया वाढवण्यासाठी एक मोठं शेड पण बनवून ठेवलं आहे. अशीच नेली ऋषा भाऊनी फिरायला तुला. मम्माकडे ये ना. हा कोण येत नव्हती मम्माकड उचलून. आता तुला काय केलं खायला बघ बरं, काय केलं मम्माने खायला तुला दाखवते. हा, हे काय काकू?
कोणतं?
गोल गोल.
कोणतं गोल गोल?
हे बहीण ते बनवलंय ना.
गोट्या गोट्या.
हा, याच्या रोट्या गोट्या ह्या कशाला?
ते नवरदेवाच्या मागे लागत आहेत ना पानजणीला.
नवरदेवाला गोट्या करते तर बाय मुलीला तेलच्या करते. हे शिया करायची तुला. हे बघ, तुला खिचडी केली मम्माने खायला. आणि चल बाहेर जाऊ आपण शिया करायला.
बंटी, त्यातच घे ना. चला, आता तिकडे हे खायला बनवते.
ते नाही, ते नाही दाखवायचं.
आणि बघा, इथं रांगोळी काढते मी.
हे बघ, बंटी दिदी रांगोळी काढते.
आणि इथं ही ही पूर्ण तयारी झालेली आहे.
हा.
आणि हे का
अंगण असावे सुंदर, अंगणात असावी तुळस, सुभाषरावांच्या संसाराला चढवी सोन्याचा कळस.
जरा मोठ्याने घ्या ना, जेवण केल्यासारखं नाव काय केलं नाही आलं मला.
संदीपरावांचं नाव घेते सुवासिनीच्या पंक्तीला.
यमुना जलावर पडली ताजमहालाची सावली, संतरावांची मायबाप धन्य ती माऊली.
तुझी भेलपुरी आहे.
आज नवरदेवाच्या कुंकाची शिदोरी आली आहे आणि सर्व बायका पाठी सोडताना उखाणा घेत आहेत. तर कसं वाटलं आजचा ब्लॉग? Bye bye.